आज दळकोट आणि चाकूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीची पाणी केली काही ठिकाणी नष्ट झालेल्या लोकांच्या कुटुंबाला ते भेट दिली दळकोट तालुक्यामध्ये माळीपरगा तिरुका शेरा या ठिकाणी काही लोक झाले झालेत आणि आज आमच्या नळेगावमध्ये देखील अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आणि ज्या दिवशी पाऊस पडला त्या दिवशी मी मुंबईला असताना दुसऱ्या दिवशी दहा वाजता आम्ही ऑनलाईनवर जिल्हाधिकारी महोदया उपजिल्हाधिकारी आमच्या लटपटे मॅडम आणि दोन्ही तालुक्याचे तहसीलदार आणि सगळे विभागाचे अधिकारी ऑनलाईन बैठक घेऊन तशा प्रकारच्या आम्ही सूचना दिल्या होत्या की आपण नळेगाव असेल लिंबळवाडी असल चाकूर तालुक्यामध्ये शेळगाव असेल वडवळ असेल असे नावं घेऊन आम्ही त्या दिवशी त्या दिवशी सांगितलं होतं आणि अहमदपूरमध्ये देखील खंडाळी या ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली कोडगा शिहोर हरवती आणि या प्रशासनानं तशा प्रकारचे पंचनामे केले मग रस्त्याचं नुकसान झालं आहे पुलाचं नुकसान झालं आहे जिल्हा परिषद शाळेचं नुकसान झालं आहे घरकुलामध्ये पाणी गेलं आहे बरेचसे पूल आणि रस्त्याचं नुकसान झालं आहे सगळ्या गोष्टीची वेगवेगळ्या या ठिकाणी आमच्या महसूल विभागाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून तशा प्रकारचे अहवाल शासनाला पाठवलेले आहेत कॅबिनेटमध्ये देखील आमची चर्चा झाली की आपण जे काही आपण मदत देणार आहोत ते दिपाळीच्या आधी आमच्या शेतकऱ्याच्या हातात भेटावे आणि आता पंचनामे करायची आवश्यकताच नाही कुठं आबाळच फाटल्यावर कुठं आपण ठिकाण लावणार म्हणून सरसगट मदत करावी अशी सरकारला आम्ही विनंती केली आहे आणि सरकारच्या वतीने सगळेच मंत्री मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आज राज्यभर दौरा आहेत आणि आपल्या तालुक्या जिल्ह्यासाठी दोनशे चौवेचाळीस कोटी निधी आपल्याला पाठवून दिला आणि आज सकाळी जिल्हाधिकारी महोदय मॅडमला बोलू की ताबडतोबीने पैसे खाल्ल्याने त्याप्रमाणे झाले आज नुकसान जरी पिकाचं झालं असलं तरी दुसऱ्यामध्ये पियाचं नुकसान आपलं जास्त झालं काही ठिकाणी शेतामधून माती वाहून गेल्या नदीची कडेच्या जमिनीचे माती गेली आणि त्याचं नुकसान वेगळं होणार त्याचे जे काम आहे ते वेगळं आहे या आत्ताच्या नुकसान भरपाईमध्ये ते नाही हे पिकाचीच नुकसान भरपाई आहे आणि त्याच्यासाठी सरकार आपल्याला वेगळं आपलीकडे नुकसान झालंय माती वाहून जाणं जमीन खळ होणं त्याच्यासाठी वेगळी यंत्रणा राबवून त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्याला शासन मदत निश्चितपणे करते ओके ओके